नमस्कार, मी दयानंद वैजनाथ मठपती, 238 निलंगा विधानसभा मतदारसंघातील यादी भाग क्रमांक 262 तांबारवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील बूथ लेवल ऑफिसर अर्थात केंद्रस्तरीय मतदान अधिकारी आहे. माझ्या या यादी भाग क्रमांकामध्ये एकूण 974 मतदार असून त्यापैकी 528 पुरुष आणि 446 स्त्रिया आहेत. या मतदारसंघात जास्तीत जास्त मतदार नोंदणी करून घेणे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. यामध्येच 85+ असे 4 मतदार आहेत, त्यापैकी 2 पुरुष, 2 स्त्रिया आहेत आणि एक दिव्यांग मतदार आहेत. येत्या 14 आणि 15 तारखेला त्यांचं मतदान होईल. मागील लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये या गावची टक्केवारी ही 58.07 अशी होती. मतदानाची टक्केवारी कमी झाली याचं कारण असं होतं की खूप तीव्र स्वरूपाचा असा उन्हाळा होता. त्या उन्हाचासुद्धा परिणाम झाल्यामुळे मतदानाची टक्केवारी त्यामुळे कमी झाली. बरेच कुटुंब कामानिमित्त परगावी स्थलांतरित आहेत. ते स्थलांतरित झालेले मतदार परत येऊन मतदान केले नाही, त्यामुळे सुद्धा काही टक्केवारी कमी झाली. आणि जे परगावी स्थलांतरित आहेत अशा अनेक मतदारांना आम्ही संपर्क साधला, त्यांचे कुटुंबाचे त्यांचे मोबाईल नंबर वगैरे घेऊन त्यांच्याशी संपर्क साधला, पण ते कामाच्या अडचणीमुळे किंवा अंतरामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे लोकसभेला मतदानाची टक्केवारी थोडीफार कमी झालेली आहे. BLAG ग्रुपच्या माध्यमातून अंगणवाडी ताई, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी मदतनीस, गावचे पोलीस पाटील आणि BLAGचे सर्व सदस्य या सर्वांची मागच्याच आठवड्यामध्ये बैठक घेतली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावच्या मतदानाची टक्केवारी कशी वाढेल यासाठी आम्ही विचारविनिमय केला आणि तेव्हापासून आम्ही सर्वजण अंगणवाडी ताई, अंगणवाडी मदतनीस, आशा प्रेरक आम्ही सर्वजण घरोघरी जाऊन गृहभेटी देऊन मतदान करण्याची विनंती आम्ही सर्वांना करत आहोत. आणि नक्कीच आम्हाला विश्वास वाटतो की या महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकीमध्ये यावेळेस आमच्या गावची टक्केवारी निश्चितपणे वाढेल असं वाटतंय.